पनवेलमधून एक मनशून्य करणारी घटना समोर आली आहे. वीस दिवसांपूर्वी दोघांचं लग्न झालं आणि हे नवदाम्पत्य हनीमूनसाठी लोणावळ्याला गेलं. नवविवाहित असणाऱ्या शुभांगीला ट्रेकिंगची खूपच आवड असल्याने दोघेही नवरा बायको पनवेलजवळ असणाऱ्या माची प्रबळगडावर आलं. मात्र तिथे अचानक काळाने गाठले. नवरा बायको सेल्फी काढू लागले आणि अचानक टेकडीवरून पाय घसरला आणि शुभांगी खोल दरीत पडल्याने तिचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. नव्या संसाराची स्वप्न बघत वीस दिवसांपूर्वी दोघांचं लग्न झालं होतं. लग्नानंतर हनीमूनसाठी शुभांगी आणि तिचा पती विनायक पटेल लोणावळ्याला आलं. तिथून हे दोघेजण ट्रेकिंगसाठी पनवेलजवळ असणाऱ्या माची प्रबळगडावर ट्रेकिंगसाठी आलं. तिथेच एका टेकडीवर शुभांगीला सेल्फी काढण्याचा मोह आवरला नाही. नवरा बायको दोघंजण याच टेकडीवर उभारले आणि काळाने तिचा पाय घसरण्यास भाग पाडले. तिचा पाय घसरताच शुभांगी दीड ते दोन हजार फूट खाली असणाऱ्या दरीत कोसळली आणि तिचा जागीच मृत्यू झाल्याचे उघड झालं. वास्तविक शुभांगी आणि विनायक पटेल हे दोघेही पुण्याचे रहिवासी असून संसाराच्या सुरुवातीलाच नीतीने क्रूर घटना घडवून संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळवला आहे.